चौदा तारखेपासून या भागामध्ये संध्याकाळच्या वेळेला काही धुळ्याचा दक्षिणेकडील भाग जळ जल्ग, जळगावचा दक्षिणेकडील भाग तर अनेक भागांना हा पाऊस आगमन करतोय तत्पूर्वी तेरा तारीख कुठल्या भागांना पाऊस आहे देखील पाहूया लाईव्हच्या माध्यमातून सर्वांना विनंती आहे ज्यांना कोणाला टार्गेट करायचे त्यांनी आजचे दिवस टार्गेट करून घ्या अवघ्या दोन दिवसामध्ये तुमच्या भागातला पाऊस हा मिळणारच आहे खानदेशचा विषय आणि पश्चिम महाराष्ट्राचा विषय ज्यांना कितीही दाताडे काढायचे त्यांनी काढू द्या कारण की परवापासून हे गायब होतील आज आजची कंडिशन जर आपण पाहिली तर महाराष्ट्राच्या बऱ्याच भागांमध्ये एलपी पर्से बनण्यासाठी वातावरण हे उघडीच दिलेलं आहे पण फवारणीची वेळ जी आहे तेरा ऑगस्टला ही काही मोजक्या भागांना म्हणण्यापेक्षा काही चांगल्या भागांना मिळणार आहे विशेषतः अशी पद्धत आहे की उद्या संध्याकाळी तेरा तारखेला बीड जिल्ह्यातल्या शहागड गेवराई पट्टा आंबडपट्ट्यामध्ये थोडाफार प्रमाणात पाऊस पडेल पण परभणी माजुलगाव पट्ट्यामध्ये तेरा तारखेला संध्याकाळपर्यंत पाऊस दाखल होणार आहे उद्याच्या दुपारनंतर ते चार पाच वाजता फवळणी वेळ मिळू शकतो मराठवाडा उत्तरेकडील भाग पण आता खांदेची जी काही परिस्थिती आहे ती उद्यापासून सुधारते आहे उद्या पाऊस नाही हे देखील लक्षात ठेवा उद्या फळ पडला तर मोजक्या ठिकाणी पडेल जसं की आपल्याला जे व्हिडिओज वगैरे पाहायला मिळतात अशा पद्धतीनं पण चौदा तारखेला रात्रीच्या वेळेला कुठले भाग खांदेचे घेऊल मराठवाड्यातले घेल दक्षिण महाराष्ट्रातले घेल आणि बीड लातूरसह बुलढाण्याचे घेल हे देखील पाहूयात छत्रपती संभाजीनगरच्या साइड साईडकडील भाग जालना बदनापूर साईड थोडीफार म्हणण्यापेक्षा जवळपास चांगल्या पद्धतीने वैजापूर गंगाखेड सिल्लोड कन्नड त्याचबरोबर पैठण हे देखील भाग बाजदूस या भागामध्ये पाऊस येण्याचं आगमन करतोय मालेगाव नांदगाव साइड जे आहे ते आहे मनमाड साइड आहे चाळीसगाव पाचोरा सोयगाव हा देखील भाग आहे सिल्लोड कन्नड भोकरदन चिखली देवळगा हा देखील भाग आहे खामगावचा मात्र बऱ्यापैकी एरिया हा चौदा तारखेला मध्यरात्रीपर्यंत कव्हर अप करणार आहे बुरहामपूर परिसरात देखील पावसाचं वातावरण हे चांगल्या पद्धतीने बनणार आहे अमरावती जिल्ह्यामध्ये सर्वदूर तर तो पाऊस चौदा तारखेचा नाही आहे पण मात्र बऱ्याच ठिकाणी हा पाऊस आगमन करणार आहे धुळ्यामध्ये नंदुरबारमध्ये मोजक्या ठिकाणी पण चांगल्या पद्धतीचा पाऊस हा या तारखेला होणार आहे पण दोन दिवस तेरा आणि चौदाला वातावरण हे प्रचंड ढगाळलेलं असल्यामुळे पिकं करपण्याची पद्धत जी आहे ती भरपूर होणार आहे खामगाव सह अकोला कारंजलाल अमरावती यवतमाळ हिंगणघाट चंद्रपूर या भागामध्ये देखील पावसाची दस्तक चौदा तारखेला असणार आहे पण तत्पूर्वी ह्या अगोदर सुद्धा तेरा तारखेला सुद्धा रात्रीच्या वेळेला काही ठिकाणी हा पाऊस आगमन करू शकतो परभणी जिल्ह्याचे जे काही सोडलेले भाग होते त्यापेक्षा घेतलेल्या भागांना हा तेरा तारखेलाच आगमन करणार आहे म्हणजे उद्याच्या रात्रीला पण चौदा तारखेला ह्या घेतलेल्या सोडलेल्या भागांमध्ये देखील आगमन करणार आहे आणि एक विनंती आहे पहिल्या दोन दिवसामध्ये हा जो काही पाऊस येतो ह्या दोन दिवसामध्ये पाऊस हा जवळपास शंभर टक्क्याची व्याप्ती देणार नसला तरी मात्र जे काही बंद पडलेली सिस्टीम आहे प्रत्येक तालुक्यामध्ये तो सक्रिय होणार आहे आणि गरमीची उष्णतेची लेवल जर पाहिली ले। तर पाण्याचा थेंब देखील मोठा राहणार रा आहे त्यामुळे समाधानकारक पाऊस होण्याचे आगमन जास्त आहे सातारा जिल्ह्यामध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी दिनांक चौदा तारखेला वातावरण सक्रिय होते तेरा तारखेला सक्रिय होते आणि चौदा तारखेला अनेक भाग तो कव्हर अप करणार आहे जालना बीड छत्रपती संभाजीनगर च्या दक्षिण भाग तसेच लातूर नांदेड अशा अनेक ठिकाणी पाऊस चांगला झालेला आहे पण या भागांमध्ये फवारणीची संधी फक्त उद्याचे उद्या दिवस आहे उद्यापासून म्हणजे चौदा उद्या संधी मिळते पण चौदा पासून फवणीचा वेळ या मराठवाड्यातल्या सर्व जिल्ह्यांचा संपतो आहे चार ते पाच दिवस फवारणीसाठी फारशी संधी मिळणार नाहीये पश्चिम महाराष्ट्रातील अहिलेदेवी नगर परिसरामध्ये कोपरगाव असेल पाथर्डी परिसर असेल पट्टा असेल हा देखील भाग इकडे सा दक्षिण साइडचा सा जो काही भाग आहे या भागांना सुद्धा उद्याच्या तेरा तारखेला तुरळक ठिकाणी पाऊस बऱ्यापैकी होणार आहे पण चौदाच्या रात्रीपर्यंत या भागात अनेक भाग तो व्याप्तीसह राहणार रा आहे त्यानंतर पालमचं पाहूयात पालम भागामध्ये काही ठिकाणी चांगला पाऊस झाल्याचं चा मॉडेलनुसार स्पष्ट होतंय पण पालमचे अनेक भाग त्यांनी सोडलेले आहेत काही ठिकाणी असमाधानकारक पण दिलेल्या तारखेला जरा बरा पडला होता ठीक आहे तुम्ही कमेंट त्यावेळेस नाही केलं तरी चालतील काय अर्थ नाही पण पालम हा चौदा आणि पंधरा तारखेच्या रडारवरती जास्त प्रमाणात येतोय तर ता चौदा तारखेला पालमचे अनेक भाग देखील पूर्ण होणार आहेत त्यामुळे पालमच्या पिकांचा प्रश्न देखील मिटू शकतो धुळ्यामध्ये पंधरा तारीख संध्याकाळी धुळ्याच्या उत्तरेकडील भागांना त्या भागांची नावं देखील घेऊयात आपण नंदुरबार शहादा साक्री पिंपळनेर तिताने परिसर त्यामुळे पारोळा सिरपूर परिसर चोपाडा परिसर नामपूर परिसर ते मालेगाव सटाणा या भागापर्यंत मजल चांगले आहे चाळीसगाव निफाड देखील भागाच्या मध्ये असणार आहे मनमाडची थोडी परेशानी काही भागांची तो करेल पण चौदाला या भागामध्ये देखील थोडा मध्यम पाऊस झाला होण्याचे अंदाज जास्त आहे त्यामुळे या भागातला देखील प्रश्न बऱ्यापैकी सुटू शकतो आता विषय आहे तुमच्या कमेंटचा कमेंट घ्यायला सुरुवात करतोय अनेक विनंती आहे जो निर्णय मी घेतलाय खांदेच्या अंदाज बंद करण्याचा तो पाऊस बंद झाल्याच्या पाऊस सुरू झाल्याच्या नंतर या पिकांना जीवदान मिळाल्याच्या नंतर सतरा ते अठरा तारखेला आपण तो बंदही करणार आहे नागपूर जिल्ह्याची जी काही पावसाची कंडिशन आहे नागपूर अकोला अमरावती ह्या दोन दिवसात मिटून जाईल भाग बदलत पद्धतीने आहे पण व्याप्तीचा विषय जास्त आहे ह्या भागांमध्ये पण मराठवाड्यामध्ये पुन्हा जसं मागच्या वेळेस झालंय पण ह्या वेळेस व्याप्तीचा विषय जास्त असल्यामुळे मराठवाड्यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांच्या शेतातनं पाणी वाहनं रान चिबडण्याची पद्धत या काळामध्ये जास्त प्रमाणात राहू शकते येवला तालुक्यात आता तुमच्याकडे उद्या सकाळपासून उष्णता कमी होणार आहे उन्हाची तीव्रता खूप कमी होणार आहे तुम्हाला एकंदरीत तारीख पंधराची दिली पण चौदा तारखेलाच काही ठिकाणी रात्रीच्या वेळेला पाऊस होईल कारण की तुमच्या गावात नाही झालं तर तुम्ही पुन्हा अंदाज फेल म्हणता येईल त्यामुळे तुम्हाला पंधरा तारीख दिली बरी आहे उद्याचा दिवस उद्याचा दिवसच वातावरण सक्रिय करणार आहे त्यानंतर पंधरापासून चौदा पासून अनेक भागांमध्ये वातावरण सक्रिय होणार आहे वाटूर फाटा मंठा परिसर घनसावंगी तीर्थपुरी परिसर कुंभार पिंपळगाव सर्कल ते मा सेलू मानवेचा जो काही पट्टा आहे उद्या या भागामध्ये वातावरण हे डेव्हलप होण्यासाठी परिस्थिती सक्रिय राहणार आहे तर उद्या या भागामध्ये बघा कुठे कुठे पाऊस पडू शकतो स्थानिक लेवलचा मध्यरात्री तेरा तारखेला काही मोजक्या भागांमध्ये गरमीच्या लेवलमुळे पैठण गंगापूर शहापूर या भागा मार्गे पावसाची टफ लाईन बनवतील त्यामुळे वाटूरच्या थोड्या भागांमध्ये पाऊस आगमन करेल पण या भागामध्ये चौदा तारखेला पाऊस हा निश्चित स्वरूपामध्ये अनेक ठिकाणी गर्जनेसह असणार आहे या मराठवाड्यातल्या दोन चार तालुक्यांमध्ये जगफुडीचे प्रकार देखील पाहायला मिळू शकतात अशी परिस्थिती आहे त्यानंतर हिंगोली वाशिम जिल्ह्याचे अनेक भागांना सुद्धा दिनांक चौदा रात्र तर मध्य पंधराही दिवसभर राहण्याची शक्यता जात आहे मित्रांनो खऱ्या पाऊस वाहुनी पाऊस जे काय कंडिशन आहे त्या ह्या दोन तीन दिवसाच्या नंतरच राहील पण ह्या दोन दिवसामध्ये वातावरण हे पूर्णपणे पावसाचा परिस्थिती निर्माण होईल आणि एक विनंती आहे जेवढं जळायचं ना काही कंपनीच्या एजंटला तेवढंच जळा एक मिलियम ऑगस्ट मध्येच करून दाखवतो तुम्हाला फक्त माझे हे काही शेतकऱ्यांचे जे काही प्रश्न आहेत ह्या दोन दिवसात मिटून गेल्याशिवाय राहणार नाही आणि विनंती आहे पंधरा दिवसात बेचाळीस ते तेचाळीस हजार शेतकऱ्यांपर्यंत मी सहजरित्याने पोहोचलोय पण काही इतर हवामान तज्ज्ञांचे जे काही चहाटे आहेत लाल होटे पण करणारे अंधभक्त यांना विनंती आहे शास्त्रशुद्ध पद्धतीने तुम्ही जो काही लाईव्ह घेताय तो लाईव्ह द्या आणि खानदेशच्या मित्रांना एक विनंती आहे तुम्ही माहिती शेवटपर्यंत पाहत नाही ही तुमची चूक आहे जी परिस्थिती आहे ते आहे आणि एक विनंती करतो सगळ्यांनी कमेंट थोडा बंद करा की पाऊस हा हवामान तज्ञांना कधीच मागायचा नसतो तो त्यांच्या हातातला विषय नाहीये तुमच्याकडे आवा आला त्यावेळेस कृतीन पावसासाठी तुम्ही सगळे खानदेशकर एक झाले असते तर सरकारने तुम्हाला क्लाउड सीडिंग करून तो पाऊस पाडूनही दाखवला असता पण तुम्ही शेतकऱ्यांच्या पोरणा टार्गेट करणार शेतकऱ्यांच्या पूर्ण नाव ठेवणार आणि पगार लाखोचा पगार घेणाऱ्या लोकांना तुम्ही मोकळं सोडणार त्यांच्याकडे यंत्रणा आहे जास्त प्रमाणात पाऊस पडण्याची देखील कंडिशन त्या भागामध्ये पडू शकते क्लाउड परिस्थिती जळकोटचं सांगितलंय मित्रा सगळ्या भागातलं सांगितलंय थोडा उद्याचा दिवस अवधी आहे उद्या उद्या तर उन्हाची तीव्रता देखील कमी होते आहे सरळ सरळ सांगायचं म्हणजे आजच्या सारखं ऊन उद्या नाहीये फक्त थोडी गर्मी राहील पण ऊन नाहीये दिनो भाऊ तारीख दिली आहे तुमचा कोणता तालुका आहे देखील सांगा पाथर्डी तालुक्यामध्ये उद्या मध्यरात्री बारा ते एकच्या च्या दरम्यान पाऊस होण्याचे आगमन आहे पण चौदाच तारीख तुम्हाला आहे संध्याकाळची तेरा तारखेला सुद्धा आहे पण चौदा तारीख तुम्हाला तशी बरी राहणार आहे चला आणि कोणाचे सेनगाव हिंगोली उद्या मोजक्या ठिकाणी गुरुवारी चौदा तारखेला अनेक ठिकाणी पाऊस असणार आहे शेनगाव विजांचा कडकडाट देखील राहील आंबड पैठण गंगापूर मेघगर्जनेसह पाऊस चौदा तारखेला असणार आहे नेवासा चौदा तारीख आहे चौदा तारीख ही भाग बदलत पद्धतीने आहे पण व्याप्तीचा विषय जास्त येणार आहे कारण की गरमीच्या लेवल पाहता आणि वाऱ्याची तीव्रता कमी होणार आहे त्यामुळे हा पाऊस ऍक्टिव्ह होतोय पावसाळ्यासारखाच चांगला पाऊस हा बरसणार आहे त्यामुळे अनेक भागांची चिंता या काळात मिटणार आहे सोयगाव देवी जळगाव साईड असेल तर सळगावमध्ये पंधरा तारीख दिलेली आहे चौदा तारखेला वातावरणामध्ये पावसाची सुरुवात चौदा तारीखला होणार आहे पण चौदा तारखेला सगळे भाग तो घेणार नाही त्यामुळे पंधरा तारीख तुम्हाला देतो आहे वर्धा हिंगणघाट समुद्रपूर भाग जो आहे ओके एक मिनिट दादा तुमच्याकडे व्याप्तीचा विषय कमी आहे साठ टक्के व्याप्ती आहे आणि तुमच्या भागामध्ये दिनांक तुमच्याकडे तेरा तारीख राहणार आहे तेरा तारीखेला हिंगणघाट वगैरे भागामध्ये मेघगर्जनेचा पाऊस होईल व्याप्तीच्या विषय साठ टक्के राहील आणि तीन चार दिवस पाऊस असल्यामुळे सगळा भाग तुमच्याकडं पूर्ण करेल जळगावच्या नदी नाल्यांचा विहिरी वाण्याचा जो काही प्रश्न असेल पण सगळ्या भागामधला तो त्या तारखेला कम्प्लीट होईल मी अंदाज देत नाहीये पण नक्की पाणी साचेल नदी नाले ओढे वाहतील अशी दहा ते पंधरा टक्के भागांची कंडिशन दिनांक तुम्हाला वार, वार सांगतो मी शुक्रवारची असणार आहे येत्या दोन तीन दिवसात बोधवडची कंडिशन मित्र तुम्हाला मी मागच्याही रीलमध्ये सांगितले तुम्ही रील, रील पण पूर्ण पाहत नाहीये बोधवड परिसर गुरुवार आहे तुम्हाला परवाची डेट आहे कोपरगाव वैजापूर चौदा तारीख देतोय तेरा तारखेला साईड साईड बाईट साईड बाईट आहे समजा म्हणजे इकडने गेला तिकडने गेला असं आहे कदाचित तुमचंही गाव तो घेऊ शकतो पण तुम्हाला दिनांक चौदाचीच तारीख तुम्हाला संध्याकाळच्या वेळेला दे देणार आहे बीड जिल्ह्याला उद्याचा दिवसच गॅप आहे तसा गॅपही म्हणता येत नाही तुमच्या भागात दक्षिण साईडला खूप चांगला पाऊस चालू आहे तुम्ही मी बघून आलोय आज कालच विशेषतः माझं पट्टा दक्षिण चौसाळा पट्टा व्यवस्थित पाऊस आहे बीडचे उत्तर भाग जे असतील उद्या रात्री मोजक्या ठिकाणी उद्याच्या तारखेची गॅरंटी देत नाहीये चौदा ही तारीख तुमच्यासाठी असणार आहे भोकरद जाफराबाद चौदा तारीख संध्याकाळची असणार आहे दोन दिवसात जो काही पडेल तो मोजक्या ठिकाणी पडणार आहे म्हणजे उद्याच्या दिवस जो काही पडेल तो मोजक्या ठिकाणी चोपाडा चोपाडा परिसर जो आहे तो चौदाला मोजक्या ठिकाणी आहे पण आभार दोन दिवस खूप फुल आहे तुमच्याकडे पंधरा तारीख तुमच्यासाठी फिक्स आहे तर जय शिवराया मित्रांनो लाईव्ह मध्ये तेच थांबतो व्यवस्थित तुमच्या तालुक्यांच्या रील्स बनवायच्या आहेत आणि निगेटिव्ह कमेंट जे आहेत काही मला बंद पडलेलं नाही तुमच्या भागांमधली माहिती द्यायची त्यामुळे निगेटिव्ह कमेंट करून माझ्याकडनं रिप्लाय रिपोर्टची अपेक्षा करू नका जय शिवराय मित्रांनो धन्यवाद सगळ्या गोष्टीची माहिती दिली आहे परत हा व्हिडिओ रिपीट पहा